नमस्कार सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण अतिशय पौष्टिक असं ज्वारीचा आंबील बनवणार आहोत. उन्हाळा सुरू झालं की आपल्याला माठ, माठातील पाणी, मस्त थंडगार सरबत, मठ्ठा अशा प्रकारचे आंबीलचे प्रकार, ज्वारीचा आंबील, नाचणीचा आंबील अशा पदार्थांची ना आवर्जून आठवण होते. त्यातलाच आज एक आपण प्रका प्रकार बघणार आहोत, ज्वारीचा आंबील बनवणार आहोत. तर आज आपण ज्वारीचा आंबील बनवले चार ते पाच जणांसाठी. तुम्हाला हा व्हिडिओ थोडासा जरी आवडला ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा, रेसिपी शेअर करा आणि channel ला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर इथं आपण एक चार ग्लास आंबील बनवणार आहोत. त्यासाठी आपण इथं चार चमचे ज्वारीचं पीठ घेतलं आहे. एका ग्लाससाठी एक चमचा अशा प्रमाणामध्ये घ्यायचं. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला गुठळ्या मोडून घ्यायची. त्याच्या एक एक ग्लास पाणी टाकून घ्यायचं आपल्याला गुठळ्या मोडण्यासाठी. याच्या चार चमचे ज्वारीचं पीठ घ्यायचं, त्याच्यामध्ये एक चमचा सॉरी एक ग्लास पाणी टाकायचं आणि मिक्स करत करत गुठळ्या मोडत मिक्स करून असं छान अशी स्लरी बनवून घ्यायची त्याची आपल्याला. आता इथं बघा आपल्या गुठळ्या पूर्ण मोडून झाल्यात. आता आता एका पातेल्यामध्ये आपल्याला एक दोन ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. आता पाण्याला उकळी आली की आपण याच्यामध्ये जे आपण पीठ बनवून घेतलं होतं ज्वारीचं, मिक्स करून घेतलं होतं पाण्यामध्ये, ते टाकून घ्यायचं आहे. अशा प्रकारे केलं म्हणजे काय होतं ना, गुठळ्या होत नाहीत अजिबातसुद्धा. म्हणून अगोदरच थंड पाण्यामध्ये, नॉर्मल पाण्यामध्ये छान पीठ मिक्स करून घ्यायचं आणि नंतर पातेल्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आता याच्यासाठी छोटंसं वाटण बनवून घ्यायचं आहे आपल्याला. अर्धा चमचा जिरं, हिरवी मिरची आणि लसूण हे सगळं आपल्याला आता वाटण बनवून घ्यायचं आहे. याचं तुम्ही मिक्सरवरती सुद्धा करू शकता किंवा अशा प्रकारे खलबत्त्यामध्ये सुद्धा अशा प्रकारे वाटण बनवून घेऊ शकता. आता आपलं पीठसुद्धा एक पाच मिनटं छान शिजून तयार झालं आहे. त्याच्यामध्ये ठेचा बनवून घेतलेला आपण टाकून घ्यायचा आहे. जिरं, हिरवी मिरची आणि लसणाचा मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आपल्याला आणखी पाच ते सहा मिनिटं शिजवून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे ना आपल्याला मिक्स करतच शिजवून घ्यायचं आहे. असंच सोडून देऊ नका, नाहीतर खाली पीठ चिकटलं जातं. त्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घेतले मी, मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघा आपल्या पिठाला मस्त अशी चकाकी दिसू लागले, म्हणजे पीठ आपलं व्यवस्थित शिजून तयार होत आहे. तर आणखी एक दोन मिनटं आपल्याला पीठ शिजवून घ्यायचं आहे. टोटल ना दहा ते बारा मिनटामध्ये व्यवस्थित असं आंबीलचं आपलं मिश्रण बनवून तयार होतं, शिजून व्यवस्थित पीठ तयार होतं.
आता इथं बघू शकता मस्त थोडंसं दाटसर झालंय, शिजून तयार झालंय व्यवस्थित. आता याला थंड करून घ्यायचं आहे आपल्याला पूर्ण असं. तोपर्यंत आपण इथं दही घेणार आहोत. तर इथं दही तुम्ही आवडीनुसार घेऊ शकता. तर इथं आपण एक वाटी दही घेणार आहोत. अगोदर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, एकसारखं करून घ्यायचं आहे आपल्याला दह्याला. तुम्ही रवीने सुद्धा करून घेऊ शकता. शक्य असेल तर तुम्ही मिक्सरवरती सुद्धा फिरवून घेऊ शकता. आता इथं बघा दही मिक्स करून झाले, त्यामध्ये आता मी पाणी टाकून घेणार आहे. आता इथं तुम्ही बघा पाणी तुमच्या ॲडजस्टनुसार कमी जास्त करू शकता, किती तुम्हाला पातळ हवं आहे, किती दाटसर हवं आहे ताक त्यानुसार. आता थोडंसं घट्ट वाटतं, याच्यामध्ये आणखी आपण पाणी टाकून घेणार आहोत. आता इथं बघा पाणीसुद्धा आपलं टाकून झाले, मिक्स करून घ्यायचं. आता इथं बघा आंबील आपलं बनवून छान असं तयार झालंय, पूर्ण थंड झालंय. आता हे फक्त आपण जे आंबील शिजवून घेतलं ना तेच आंबील आहे. तुम्ही असं सुद्धा पिऊ शकता, असं सुद्धा चवीला खूप छान लागतं. परंतु आणखी एका पद्धतीमध्ये आज आपण ताकामध्ये सुद्धा आंबील मिक्स करून बनवणार आहोत. तर इथं बघा आपण जे ताक बनवून घेतलं होतं ना त्याच्यामध्ये आंबील टाकून घ्यायचं आहे आपल्याला. जे आपण ज्वारीचं पीठ शिजवून घेतलं होतं ते टाकून घ्यायचं, पूर्ण मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. आता वरून बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आपल्याला. इथं आपलं चविष्ट आणि पौष्टिक आंबील बनवून तयार होतं. आता हे तुम्ही जर मुरण्यासाठी एक चार ते पाच तास किंवा दोन तास असंच ठेवलं ना मटक्यामध्ये तर याची चव आणखी खूप छान लागते. मुरलं जातं आंबील व्यवस्थित असं, त्यामुळे त्याची चव आणखी वाढते. एक दोन तीन तास ठेवून द्यायचं आणि नंतर प्यायला घ्यायचं. अतिशय चविष्ट बनवून लाग तयार होतं. नक्की ट्राय करून बघा. अशा प्रकारे तुम्हाला थोडंसं जरी Video आवडलं ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि channel ला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका.